तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण सुरुवात करतो या परम करुणामय सर्व संकट हरण स्वामी समर्थांच्या दिव्य नामा नावाने. जीवनाचा प्रवास कधी कठीण, कधी सोपा, पण स्वामी समर्थांचे नाव असेल सोबत तर प्रत्येक वादळातही मन शांत राहते. अंधार कोणताही असो, दीप एकच पुरतो. स्वामी समर्थांचा नाम सोहळा मनात पेटला की काळोखही नतमस्तक होतो. अडचणी कितीही येऊ दे, मनात विश्वास ठेव. स्वामींच्या कृपेच्या सावलीत राहिलास तर तुला काहीच तोड नाही, तूच समर्थ राहशील. भिवू नकोस म्हणणारे बरेच मिळतील, पण भिवू नकोस हरी समर्थ आहेस असे सांगणारे फक्त स्वामीच आहे. जगात अनेक हात आहेत ढकलायला, पण पडताना उचलायला जे हात पुढे येतात ते स्वामी समर्थांचेच हात असतात. मन ढसाढसा रडत असेल तर शांतपणे डोळे मीट. स्वामींची उपस्थिती जवळ आहे हे मनालाच सांग, तेच सत्य आहे. कर्म केल्याशिवाय घरात दिवा लागत नाही आणि कर्म कर्म केल्या केल्यावर स्वामींचे आशीर्वाद यशाचा मार्ग उजळत जातात. श्रद्धा ठेव रे अंतरी, सबुरी ठेव रे मनात, स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत. हेच आहे तुझं खरं भाग्य, तुझी खरी संपत्ती. मन बांधलं तर पर्वत हलतात, मन मोडलं तर रस्त्यातले दगडही भासतात. तुझ्या मनात स्वामींची दिव्य ज्वाला आहे. नुसती आठवण केलीस तरी कृपा वर्षासारखी बरसते. संकट येतात ते मोडायला नाही, तर तुला मजबूत बनवायला. तुझ्या कष्टांना स्वामी पाहतात, तुझ्या जिद्दीला स्वामी जाणतात आणि योग्य वेळ आली की अचानक जीवन बदलून टाकतात. रागात जे शब्द बोलले जातात ते मनाला जखमा देतात, पण प्रेमाने बोललेली एकच ओळ दहा जन्मांचे ऋण फेडून जाते. क्षमेमध्येच शांतता आहे आणि शांततेमध्येच स्वामी आहे. जगण्याची कला अवघड नाही, तू सोपं आहे, बाकी सर्व आपोआप सुंदर होतं. जे होतं ते स्वामींच्या इच्छेने होतं आणि जे होत नाही ते आपल्या चांगल्यासाठीच होत नसतं.
My name is.
तुझ्या डोळ्यांतल्या स्वप्नांना कोण अडवणार? स्वामींची कृपा असेल तर अशक्यही शक्य होतं. गुरुची साथ आणि मनाची शक्ती या दोन्ही दोन्हीने मनुष्य अधिकारी बनतो, समर्थ बनतो, सिद्ध बनतो. जिथे स्वामींचं नाव घेतलं जातं तिथे दरिद्रता राहत नाही, आरोग्याचं तेज वाढतं, भाग्य उजळतं आणि घरात सुख शांतीचा उजेड स्वामींच्या नामजपाने धरत जातो. जय जय रघुवीर समर्थ. माझ्या मार्गावर प्रकाश टाका, माझ्या मनातील भीती दूर करा, माझ्या घरात आनंद फुलवा, माझ्या जीवनाला नव सूर्यग्रहण द्या आणि माझ्यावर तुमची कृपा नेहमी असू द्या. तू चल, एक पाऊल पुढे टाक. तू स्वामी तुझ्यासाठी दहा पाऊल पुढे चालत आहे. तुझ्या मनात स्वामीची ज्योत जळत असेपर्यंत जगात असा कोणताही वादळ नाही जे तुला हरवू शकेल. भिवू नकोस, तू समर्थ आहेस. तुझ्या मागे स्वामी समर्थांची शक्ती आहे. जय जय रघुवीर समर्थ. मन शांत करा, श्वास मंद करा आणि स्वामी समर्थांची उपस्थिती अनुभव द्या. जीवनात अंधार कितीही असो, पण एक किरण पुरेसा असतो. तो किरण म्हणजे स्वामी समर्थांचे नामस्मरण. जेथे स्वामी समर्थांचे नाव घुमते तेथे संकटे आपोआप मार्ग बदलतात. स्वामी म्हणतात, भिवू नको, हरी समर्थ आहे. हा एकच मंत्र माणसाचे आयुष्य बदलू शकतो. तुझ्यामध्ये असलेली दिव्य शक्ती तू विसरला आहेस. स्वामी तुला ती आठवण करून देण्यासाठी आले आहेत. स्वामी समर्थांची शिकवण साफ आहे. कर्म कर, फलाची चिंता करू नको. काम लहान असो वा मोठं, निष्ठेने केलं कर्म केलेलं कर्म तुला यशाच्या द्वारापर्यंत घेऊन जायचं जातं. तोपर्यंत तू थांबत नाहीस तोपर्यंत परमेश्वरही तुला थांबू देत नाही. अडचणी आल्या की आपण खचतो, पण प्रत्येक संकट म्हणजे स्वामींची परीक्षा असते नसते. कधी कधी ती आपल्या समर्थांची आठवण सुद्धा असते. स्वामी म्हणतात, जेव्हा तू एक पाऊल पुढे टाकतोस तेव्हा मी तुझ्यासाठी दहा पावलं पुढे चालत राह असतो. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही. श्रद्धा म्हणजे स्वामी समर्थ तुझ्या सोबत आहे ही जाणीव. सबुरी म्हणजे वाट पाहणे नाही, तर तुमची तयारी पूर्ण होईपर्यंत स्वामी काम करत आहेत यावर विश्वास.
स्वामी म्हणतात, प्रेम दे, प्रेम मिळेल. मन स्वच्छ ठेव, राग कमी कर, क्षमा जास्त कर. तू जे जे देतोस तेच तुला परत मिळतं. स्वामींचे नामस्मरण केल्याने मन स्थिर होते. मन स्थिर झालं की विचार बदलतात. विचार बदलले की कृती बदलते. कृती बदलली की भाग्य बदलतं. धन, आरोग्य, शांती ही तिन्ही गोष्टी स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने सहज मिळतात. तुम्ही एकटे नाही, कधीच नाही. नजर दिसत नाही म्हणून साथ नाही असं होत नाही. तुम्ही हरवतात तू तरी स्वामी तुमच्या सोबत चालत रा असतात. तुम्ही रडलात तर स्वामी तुमच्या आत्म्याला हलकेच हात ठेवतात. तुम्ही पडता तेव्हा स्वामी तुम्हाला उचलतात. ओठांवर उच्चार, मनातून अनुभव अनुभवा. जय जय रघुवीर समर्थ, माझ्या जीवनातील अंधार दूर करा. माझ्या मनाला शांतता द्या. माझ्या घरात समृद्धी आणा. माझ्या कर्मांना दिशा द्या. माझ्या मार्गावर तुमचा आशीर्वाद राहू द्या. स्वामी सांगतात, माणसाने स्वतःला ओळखले तरी सर्व जग जिंकले. तू शक्तिशाली आहेस, तू समर्थ आहेस. आजच्या या दिव्य यात्रेला सुरुवात करूया. परम कृपाळू, सर्व संकट हरण अक्कलकोट महाराज श्री स्वामी समर्थ यांच्या पवित्र नावाने आपल्या मनातील धूळ झटकून टाका. आपले विचार शांत करा. मन शांत झालं की सर्व काही ऐकू येतं. स्वामींचा संदेश, स्वामींची स्पंदन, स्वामींचा आशीर्वाद काळोखाला शिवून टाकते. स्वामींची एकच ओळ, जय जय रघुवीर समर्थ म्हटलं की जगाचा गोंगाटही शांत होतो. जिथे आशा संपते तिथून स्वामींची कृपा सुरू होते. भीतीला मनात राहू देऊ नका, कारण तुझ्या मागे उभा असतो एक समर्थ, जो संपूर्ण ब्रह्मांड चालवतो. पडायला घाबरू नको मित्रा, स्वामींच्या हातात तू धरलेला आहेस. संकट आली की रडू नको, ती स्वामींचे गुपित संदेश असतात तुला मजबूत करण्यासाठी. प्रत्येक घावामध्ये स्वामींची सीख असते, प्रत्येक अश्रूमध्ये स्वामींचा आशीर्वाद असते. मनातला दिवा जळत ठेव. वारा कितीही जोरात वाहू दे, स्वामींच्या नावाचा प्रकाश कधीच विझत नाही. कर्म करत राहा, स्वामी समर्थ तुझ्या मार्गावर सोनेरी पाऊल खुणा टाकत राहते. कर्म करणारा कधी हरत नाही, कारण त्याच्यासोबत असतात स्वामी. श्रद्धा म्हणजे विश्वास जिवंत शिर.
जिवंत ठेवणे सबुरी म्हणजे वेळ येईपर्यंत मन शांत ठेवणे. ज्याच्याकडे श्रद्धा असते त्याच्याकडे स्वामींचा आशीर्वाद थांबत नाही. रागाने नाती तुटतात, पण प्रेमाने आयुष्य जुळून येतं. स्वामीही त्याच्याकडेच वळतात ज्याच्या मनात करुणा असते. आरोग्य हेच संपत्ती आणि मानसिक शांतता हीच खरी समृद्धी. स्वामींचा नाम नामजप मनावर मलम लावतो आणि चिंता आकाशात उडवून टाकतो. जिथे स्वामींचं नाव तिथे दारिद्र्याला जागा नाही. तू प्रामाणिक, तू कर्मयोगी, भाग्य तुझ्यावर प्रेम करेलच. मनातली भीती स्वामींच्या नावाने जळून जाते, आत्मविश्वास उगवतो आणि जीवन बदलतो. तू काही साधारण नाहीस, तू समर्थ आहे. संकट मोठी नाही, तूच त्या त्याच्या तुलनेत जास्त शक्तिशाली आहेस. स्वामींना सांग, माझ्या पाठीशी राहा. बस, जीवन सहज होतं. हृदयात राग धरलास तर स्वामी दूर जातात, मनात प्रेम ठेवलेस तर स्वामी पळत येतात. क्षमा हीच खऱ्या भक्ताची ओळख आहे. वादळ कितीही आली तरी नौका बुडत नाही, कारण नावाडी असेल तरंगापेक्षा मोठा स्वामी समर्थ असता. अश्रू पुसण्यासाठी जग देत नाही आ, नाही साथ, पण स्वामी देतात मनावर हात. ज्यांनी स्वतःला जिंकलं त्यांनी जग जिंकलं. जाणून घ्या, स्वामी समर्थ तुमच्या नियतीचे लेखक आहेत. डोळे मिटा, श्वास आत घ्या, सोडा, मनात म्हणा, जय जय रघुवीर समर्थ. हळू हळू स्वामींची ऊर्जा तुमच्या शरीरात. मन शांत करा, श्वास मऊ करा आणि स्वतःला या प्रेरणादायी प्रवासात झोकून द्या. जीवनात साधं जगणं सोपं नसतं, पण स्वामींचा हात डोक्यावर आला की कठीणातूनही मार्ग निघतो. तुम्ही आज जे जे ऐकणार आहात ते तुमच्या मनाला उभारी देईल, तुमच्या आयुष्याला नवीन विचार देईल आणि तुमच्या आत्म्यात ऊर्जा निर्माण करेल. माणसा, तू स्वतःला कमी लेखतोस, हेच तुझं सर्वात मोठं चुकतं पाऊल आहे पाऊल आहे. स्वामी समर्थ सांगतात, भिवू नकोस. भीती म्हणजे अंधार, धैर्य म्हणजे प्रकाश. भीतीकडे आपण थांबतो, धैर्याकडे आपण पुढे जातो. जीवनाच्या प्रवासात धैर्य हेच खरे शस्त्र आहे. स्वामींचं नाव घेत घेतलं की मनाला अशी शक्ती मिळते की मनुष्य आपल्या कल्पनेपेक्षा जास्त सामर्थ्यवान होतो.
जीवनात प्रत्येक अडचण ही शिक्षा नसते, अनेकदा ती मार्गदर्शन असते. स्वामी तुमच्यातल्या शक्तीला जाग करण्यासाठी परिस्थिती घडवतात. अडचण कितीही मोठी असो, तुमचं मन शांत असेल आणि श्रद्धा मजबूत असेल तर समस्या कधीच मोठी राहत नाही. ती फक्त एक पायरी बनते. श्रद्धा हा शब्द लहान आहे, पण शक्ती अपार आहे. तुम्ही देवावर विश्वास ठेवा किंवा स्वतःवर, दोन्ही तुम्हाला उभं राहण्यासाठी कारण देते. स्वामी समर्थांचे एक वचन आहे, श्रद्धा असेल तर मार्ग आपोआप दिसू लागतो. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नव्हे, श्रद्धा म्हणजे मनाची शांत आणि स्थिर अवस्था. मनुष्याचा विचारच त्याची दिशा ठरवतो. तुम्ही सकारात्मक विचार केला तर छोट्या संधीही मोठ्या वाटू लागतात. नकारात्मक विचार केला तर मोठ्या संधीही व्यर्थ वाटतात. स्वामींचे स्मरण मनावर अशी छाप टाकते की नकारात्मकतेला जागाच उरत नाही. कर्म करा, कारण कर्मा वाचून काहीच घडत नाही. तुम्ही प्रामाणिकपणे केलेलं एकच कर्म तुमच्या भाग्यात चमत्कार घडवू शकतो. स्वामी सांगतात, कर्म कर, फलाची चिंता करू नको. प्रयत्न करण्या करणाऱ्याला कधीच हार नाही. मन शांत असेल तर जग जिंकता येतं. मन अस्थिर असेल तर स्वतःलाही सांभाळता येत नाही. मनावर नियंत्रण ठेवण्याचं एकच साधन आहे, नामस्मरण. जय जय रघुवीर समर्थ. हा मंत्र मनाला स्थिर करतो. अपयश म्हणजे शेवट नाही, ते फक्त सुरुवातीची दिशा बदलतात. स्वामींच्या कृपेने अपयश आपल्याला धडपड, संयम आणि धैर्य शिकवतं. अपयश पाहून थांबू नका, ते पायरी बनवून पुढे जा. प्रत्येक अंधारातून नंतर प्रकाश असतोच. तुमचं आजच आजच अडचणीचं आयुष्य उद्या तुमची शक्ती बनू शकतो. स्वामींच्या कृपेमुळे अशक्य कामही शक्य होतं. स्वप्न बघा, कारण स्वप्न नसतील तर दिशा नसते. पण फक्त स्वप्न बघून राहू नका, त्यासाठी मेहनत करा. स्वामी समर्थ म्हणतात, जग जगण्याला अर्थ देण्यासाठी स्वप्नांची गरज आहे. मनात राग ठेवून काही उपयोग नाही. क्षमाशीलता म्हणजे शक्ती. ज्याला क्षमा करतो करता येते तोच खऱ्या अर्थाने समर्थ आहे.
वेळ कधीच थांबत नाही. जीवन हातातून सरकू नये म्हणून प्रत्येक दिवस नवीन सुरुवात समजा. तुम्ही रडलात तरी स्वामी तुम्हाला सोडत नाही. तुम्ही पडता तेव्हा स्वामी उठवतात. तुम्ही थकता तेव्हा स्वामी शक्ती देतात. जीवनातील छोटी छोटी गोष्टही आनंद देते. ज्याला जे मिळालं आहे त्याचा आदर केला की स्वामींचा आशीर्वाद वाढतो. घरात वाद, राग, द्वेष नाही हवा. जिथे शांतता असते, प्रेम असतं, तिथे स्वामींची कृपा सदैव वास करते. प्रामाणिकपणा, संयम आणि परिश्रम हेच तीन पायऱ्या धनप्राप्तीची प्राप्तीला नेतात. स्वामी अशा घरात कृपा करतात जिथे कर्म आणि प्रेम दोन्ही असतात. भक्ती म्हणजे मोठे मोठे व्रत नव्हे. भक्ती म्हणजे स्वच्छ मन, प्रामाणिक कृती आणि कृतज्ञता. स्वतःला ओळखा, तुम्हाला तुमची शक्ती कळेल. तुम्ही सामान्य नाही, तुम्ही समर्थ आहात. हे स्वामी समर्थ, आमच्या जीवनाला प्रकाश द्या, मनातील भीती दूर करा, कर्माला दिशा द्या, घरात आनंद, आरोग्य आणि समृद्धी द्या. प्रिय भक्तांनो, तुम्ही कधीच एकटे नाही. स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहे. कठीण काळ जाईल, चांगला काळ येते येतच असतो. भिवू नकोस, स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत. शेवटी आपण सारे स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना करूया. स्वामी, आम्हाला सामर्थ्य द्या, धैर्य द्या आणि योग्य मार्ग दाखवा.
आता गेली जायचं.
भक्तांनो, जीवनात कितीही वादळ आली, कितीही अडचणी आल्या, कितीही दार बंद झाली, तर एक दार नेहमी उघडं राहील आणि ते म्हणजे स्वामी समर्थांचे दार. स्वामी म्हणतात, काळजी करू नको, मी आहे ना. ही चार शब्द जर मनात घट्ट बसली तर तुमचं आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही. आपण गेल्या दोन स्वामींच्या शिकवणीबद्दल ऐकलं, संघर्षांबद्दल जाणून घेतलं आणि आपल्या जीवनाचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न केला. आता या शेवटी थोडं डोळे मिटून बसूया, मन शांत करूया
डोळे बंद करून म्हणा मग.
आणि मनात एकच भावना ठेवूया, स्वामी माझ्या सोबत आहे. जिथं मन घाबरतं तिथं स्वामी धैर्य देतात. जिथं मार्ग संपतो तिथं स्वामी नवा मार्ग दाखवतात. जिथं आशा तुटते तिथं स्वामी आपल्या आपल्याला पुन्हा उभं करतात. भक्तांनो, तुमचे प्रश्न कितीही मोठे असोत, स्वामींचे उत्तर त्याहून मोठे आहे. तुमचे दुःख कितीही खोल असो, स्वामींचा आधार त्याहून खोल आहे. फक्त विश्वास हवा आणि स्वामींची आठवण.
आजच्या या दीर्घ प्रवासाचा शेवट करताना तुम्ही मनाशी एक संकल्प नक्की करा. आजपासून मी नकारात्मकता सोडतो. आजपासून मी स्वतःवर विश्वास ठेवतो. आजपासून मी स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवतो. स्वामींच्या कृपेने तुमच्या घरात सुख येवो, तुमच्या मनात समाधान येवो, तुमच्या जीवनात समृद्धी येवो आणि तुमच्या मार्गावर प्रकाश येवो. स्वामी समर्थ सर्वांच्या पाठीशी आहेत. त्यांची कृपा सदैव तुमच्यावर राहो. या सुंदर आध्यात्मिक यात्रेत सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. शेवटी एकच वाक्य म्हणेल, जय जय रघुवीर समर्थ. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. भक्तांनो, जर तुम्हाला हा स्वामी समर्थांचा प्रेरणादायी संदेश आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक छोटासा सबस्क्राईब आम्हाला स्वामींचा संदेश आणखी जास्त भक्तांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करतो. व्हिडिओला लाईक लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील स्वामी संदेश तुम्हाला सर्वात आधी मिळेल. स्वामींची कृपा नेहमी तुमच्यावर राहो.